नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू
तर बघा, काय महत्त्वाची बातमी आहे. देशातील सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत नवीन वेतन आयोग लागू करण्याबाबत प्रस्ताव तयार करण्यात आल्याची मोठी बातमी मीडिया रिपोर्टनुसार समोर येत आहे. सदर नवीन वेतन आयोगबाबत अर्थसंकल्पामध्ये मोठी घोषणा करण्यात येणार असल्याची माहिती समोर येत आहे. फिटमेंट फॅक्टर 3.68 पट वाढ. फिटमेंट फॅक्टर हा मूळ वेतनाशी आधारित आहे. ज्या प्रमाणात फिटमेंट फॅक्टरमध्ये वाढ लागू करण्यात येईल, त्या प्रमाणात मूळ वेतनामध्ये वाढ होईल. आठव्या वेतन आयोगामध्ये केंद्रीय कर्मचाऱ्यांना 3.68 पट फिटमेंट फॅक्टरप्रमाणे पगारवाढ लागू केल्यास किमान मूळ वेतन हे 18,000वरून 26,000 रुपये इतकं होईल. तर महाराष्ट्र राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांना 3.68 पट फिटमेंट फॅक्टरप्रमाणे पगारवाढ लागू केल्यास किमान मूळ वेतन 15,000वरून 21,000 रुपये अशी वाढ लागू होईल. महागाई भत्त्याचे दर शून्य, तर इतर भत्त्यामध्ये होईल मोठी वाढ. नवीन वेतन आयोग लागू केल्यास महागाई भत्त्याचे दर हे पुन्हा 0% होईल, तर इतर देय भत्त्याचे दर हे वाढतील. यामध्ये घरभाडे भत्ता, वाहन भत्ता, प्रोत्साहन भत्ता इत्यादीमध्ये वाढ होईल. नवीन वेतन आयोग समिती स्थापनेचा प्रस्ताव. मीडिया रिपोर्टनुसार मिळालेल्या माहितीनुसार केंद्र शासनाचे अर्थसंकल्प 23 जुलै 2024 रोजी सादर करण्यात येणार आहे. यामध्ये नवीन वेतन आयोग समिती स्थापन करण्याचा प्रस्ताव सादर करण्यात येण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. कारण दर 10 वर्षांनी सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग लागू करण्यात येत असतो. सन 2016मध्ये सातवा वेतन आयोग नंतर आता सन 2026मध्ये नवीन वेतन आयोग लागू करण्यात येणार आहे. याकरता नवीन वेतन आयोग समिती स्थापना करण्यात येणार आहेत. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.